प्रत्येक माणसाला स्वतःचा जीव प्रचंड प्यारा असतो आणि स्वतःच्या जीवापुढं खरं तर दुसऱ्याच्या जीवाची पर्वा केली जात नसते. पण असा एक माणूस आहे जो समाजाच्या हितासाठी स्वतःचा जीवसुद्धा धोक्यात घालतोय. एकदा नाही, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा. मग ते मृत्यूशी लढाई म्हणा, समाजाच्या हक्काची लढाई म्हणा, किंवा अजून समाजाला त्यांच्या हक्काचं मिळणार ते त्यांना मिळालं पाहिजे याच्यासाठी म्हणा तो लढतोय. पण त्यांनी आता अशी एक मोठी धमकी दिली की ती धमकी इथल्या राज्यकर्त्यांना जिवारी लागण्यासारखी आहे. कारण जर माझा जीव गेला, माझं जर काही बरं वाईट झालं तर राज्याचा श्रीलंका होईल. याचा अर्थ काय, श्रीलंकेमध्ये काय झालं हे पहिल्यांदा पाहावं लागेल आणि मग कुणाचा जीव सरकार घेण्यासाठी चालढकलपणा करतंय याच्याबद्दल बोलावं लागेल. परंतु बोलणं गरजेचं आहे आणि बोलणं याच्यासाठी गरजेचं आहे कारण आत्ता जर नाही बोललं तर परत कधीच त्या ठिकाणी बोलता येणार नाही, हेही तितकंच लक्षात ठेवा. कारण हे फार गरजेचं आहे, हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे महत्त्वाचं याच्यासाठी आहे की ते राज्याच्या हितात तिथल्या जनतेला छळलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये असं कुठलं दुसरं राज्य नाहीये किंवा राज्यकर्ते नाहीत की इतकी बेकार वागणूक दिली असेल. त्याच्यापेक्षा भयानक खरं तर भारतातली सध्याची राजकीय परिस्थिती आहेच. अघोषित आणीबाणी असताना दहशतीत सगळी लोक जगतायत, वेगळं सांगायची गरज नाही. मी चर्चा मनोज जरांगे पाटलांबद्दल करतोय. त्यांनी सांगितलंय की जो काही अधिसूचना काढली होती, जे काही सगळ्या सोयऱ्यांचा विषय होता, ज्या काही दाखल्यांचा विषय आहे त्याच्याबद्दल वाद होतील, कसं द्यायचं, काय द्यायचं, कुठून द्यायचं, हे सगळं चालू आहे. पण manoj jarange patil समाजासाठी परत एकदा मरण यातना भोगण्यासाठी ती लढाई परत तिसऱ्यांदा लढतायत. अंतरवली सराठीमध्ये परत तिसऱ्यांदा आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन असं तसं नाही सुरू, परत आमरण उपोषण आहे. मी आज त्यांच्या दोन व्हिडिओ बघितल्या. एका व्हिडिओमध्ये ते सारथीच्या त्या काही मुलं भेटायला गेली, आपली PhD करणारी, तर त्यांना ज्या भाषेत बोलले ती भाषा सुद्धा त्या पोरांना एवढी लागली, कारण सरकार चाल ढकलपणा करतंय आणि पोरं त्या ठिकाणी ह्याला भेट त्याला भेट, कारण त्यांचेही नाविलाज झालाय, ते त्यांच्या हक्कासाठी भांडतायत. आणि आपला नेता म्हणून ते ज्यावेळेस जरांगे पाटलांकडे गेले त्यावेळेस त्यांची जी काही भूमिका होती ती त्यांनी मांडली. आणि दुसरी व्हिडिओ मी जरांगे पाटलाची तिथल्या आंदोलनाची बघितली, जी आज सगळीकडे माध्यमांनी सुद्धा त्याची बातमी केली. अक्षरशः माणूस वाकून गेलाय. तर पहिले दोन उपोषण झालेत. The great अण्णा उपोषण फेम तुम्हाला माहीत होते, जे संघाच्या दावणीमध्ये काम करतायत, त्यांनी सुद्धा कंटिन्यू असं आयुष्यामध्ये कधी आंदोलन केलं नव्हतं. जरांगे पाटीलच असं आहे. फक्त तो माणूस परत एकदा तिसऱ्यांदा आमरण उपोषणासाठी त्या ठिकाणी संघर्ष करतोय. सरकारने त्यांनी त्यांची मरणाची वाट पाहू नये एवढंच काय ते सामान्य कार्यकर्ता म्हणून मला वाटतं. त्याच्या पुढे जाऊन स्वतः जरांगे पाटील असं म्हणतात, श्रीलंकेमध्ये जशी अराजकता निर्माण झाली होती त्या मूळ मुद्द्यावर येऊ आपण. तिथल्या खासदाराचं, तिथल्या राष्ट्राध्यक्षाचं, तिथल्या मंत्र्यांचं, तिथली सगळी लोक रस्त्यावर आली. अक्षरशः खरं दार जाळली होती, पळता भय थोडी झाले. राजपक्षे तिथं प्रमुख होते, लक्षात घ्या. का अजून कोणतरी असेल, मला काय त्या नावामध्ये जायचं नाही, काय नाव मागं पुढं होईल तो एक कृपया आपण समजून घ्या. परंतु जे कुणी राज्यकर्ते होते त्यांची झोप उडवण्याचं काम त्यांनी जरांगे पाटलांनी केलं. आज म्हणजे तिथल्या नेत्यांनी केलं तसं जरांगे पाटलांनी महाराष्ट्रात केलं. आज तेच राज्यकर्ते आणि स्पष्ट सांगितलंय जरांगे पाटलांनी, फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, हे गोड बोलून फसवतायत, फसवणूक करतायत. आणि कदाचित मी परत हे जे काही आमरण उपोषण करतोय, जर लवकर तात्काळ नाही काढला अध्यादेश, काहीही होऊ शकतं. माणूस असा वाकून गेलाय, म्हणजे असा सरळ असतो माणूस, असा खोपडा होऊन झोपलाय. याचा अर्थ पण तिथं कुणी नाहीये, लोक नाहीये तिथं, लोक तिकडे फिरकायला सुद्धा तयार नाहीत. परत एकदा अंतरवली सराटी जर केंद्र केलं आंदोलनाचं, कारण लोकांना आता दाखले मिळतायत, सोशल मीडियावर टाकतायत, जरांगे पाटलांचे धन्यवाद मानतायत, सगळं सुरू आहे. पण दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील परत कसला संघर्ष म्हणावं, मला शब्द सुद्धा सुचेना. पण काकासाहेब शिंदे पासून किंवा सगळ्या सगळ्या लोकांनी पहिलेच हुतात्मे झालेत. आता तरी सरकारने वेळीच निर्णय घ्यावा. तो काय घ्यायचा आहे काय नाही, कोणाचं नुकसान करून कोणाच्या बाजूनं, हा सरकारचा विषय. आरक्षणाचा फुटबॉल होत चालला हे काय वेगळं सांगायची गरज नाही. मराठा ज्या पद्धतीनं पेटलाय, परत धनगर सुद्धा त्याच पद्धतीनं, ते सुद्धा मुंबईला जाऊन आंदोलन करणार आहेत. आपण सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं किंवा आरक्षण मिळण्यासाठी लढत राहायचं. आपण आरक्षण समर्थक आहोत आणि आपण देणं लागतो समाजाचं, म्हणून त्या सगळ्या गोष्टी आहेत. पण सरकार दुसऱ्या बाजूला आंदोलन करताना फक्त जर आंदोलन संपवण्यासाठी किंवा आंदोलन थांबवण्यासाठी कदाचित जर प्रयत्नशील असेल तर तो घातपात होण्याची शक्यता आहे, म्हणूनच जरांगे पाटील तसं म्हणले असतील. पाटील, तुम्ही तर राहिलं पाहिजे, तुम्ही तर जगलं पाहिजे, तुम्ही समाजाचा फार मोठा श्वास आहे. हे राज्यकर्ते श्वास घेण्याला सुद्धा टॅक्स लावतील एक दिवस, असले म्हणजे डेंजर आहेत. पण समाजाच्या ताटामध्ये हक्काची भाकरी ही तुमच्या आरक्षणाच्या लढ्यामुळे जर मिळत असेल तर तो लढा तुम्ही असं स्वतःचं आरोग्य धोक्यात घालून मिळणं म्हणजे त्या खाणाऱ्याला सुद्धा ती गोड लागणार नाही. आता काही जणांना गोड लागेल, कुणाला लागणार नाही, ही सगळी गोष्ट समजून घेण्यासारखी आहे. पण तुमच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहणं हा समाजाचा सुद्धा एक फार महत्वाचा त्या ठिकाणी भूमिकेतील घटक असेल असं म्हणायला हरकत नाही. मला सगळ्यात एक गोष्ट सांगायची, सरकारने आधी सूचना काढली काय, सरकारने काही जरी काढलं काय, मी त्यावेळेसही बोललो पण मला म्हणजे चुकीचं ठरवलं, याचा अर्थ मी त्यावेळेस बोललो म्हणून वेळ लागला असं नाही म्हणायचं. पण सरकारने कायदा केलेला नाही, अधिवेशन स्पेशल बोलून कायदा करून मग त्याला राज्याची कदाचित केंद्राची सुद्धा लागेल, मग न्यायालयामध्ये ते टिकेल, नाहीतर काही आरक्षण द्रोही परत तिकडं पोचलेलेच आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून राज्याच्या हिताचा, आणि पाटील तुम्ही बाकीच्यांचं सोडून द्यावं, तुम्ही तुमच्या आरोग्याची जरी काळजी घेतली तरी सगळ्यांना सगळं मिळेल, कारण तुम्ही जिवंत राहिले तर तुम्ही लढत राहणार आहात. आणि सचिन भाऊ खरंय, जर समाज म्हणत असेल एक मराठा कोटी मराठा, तर त्या कोटी मराठ्याचा नेता तर म्हणजे जगला पाहिजे. पाटील जय जिजाऊ म्हणत असताना, जय शिवराय म्हणत असताना आरक्षणाचा नेता सुद्धा ते आंदोलन ताकदीनं घोषणा द्यायला पण राहायला पाहिजे. बाकी आता सगळं चालत राहील, कोण कसं बोलेल, काय बोलेल, कुठल्या पक्षाचे काय भूमिका, याच्या भानगडीत कुणालाच पडायचं नाही आणि पडण्यामध्ये काही इंटरेस्ट पण नाही. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपण म्हणजे बोललंच पाहिजे किंवा भूमिका मांडली पाहिजे, लोक त्याचा गैरअर्थ पण काढतात. पण आरक्षण मिळण्यासाठी जो काही संघर्ष सुरू आहे तो अबाधित आहे. पण जर राज्यामध्ये जर काही चुकीचं झालं तर त्याला सरकार जबाबदार आहे असं जर जरांगे पाटील, आणि दुसरी एक महत्वाची त्यांनी जाहीर घोषणा केली की माननीय मोदीजी आता काहीतरी 19 तारखेला महाराष्ट्रामध्ये येत आहेत शिवजयंतीच्या निमित्ताने, त्याच्याबी जरांगे पाटील बोलून बसले की आम्हाला द्या नाहीतर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन निदर्शन. पण मला असं वाटतं सरकार करण्याच्या हिशोबात तुम्हाला शब्द दिलाय, सरकार करणार आहे असं तुमच्याशी चर्चा केली आहे, तसं पत्र दिलंय.
मग सरकार परत एक पाऊल मागं का घेतंय? का अजून अभ्यासाला वेळ लागतोय? मागासवर्ग आयोगाचा रिपोर्ट असेल, जो काय सर्वे झालाय त्याचा रिपोर्ट असेल, हा जर सगळा पॉझिटिव्ह अप्रोच असेल आणि 15 का 16 तारखेपर्यंत तो जर मांडला जात असेल तर तोपर्यंत सरकार वेळ घेणारच आहे, त्याच्याबद्दल दुमत असायचे काही कारण नाही. परंतु लढणारी माणसं तोपर्यंत जगली पाहिजेत याची सुद्धा व्यवस्था सरकारने खरं तर केली पाहिजे. कारण संवैधानिक मार्गाने आंदोलन अर्थात उपोषण आहे, ते उपोषण करणं हा कायद्याने दिलेला मूलभूत हक्क अधिकार आहे. पण काही स्टेटमेंट, काही शब्द ग्रामीण शैलीमध्ये त्यांच्याकडून जातात, परंतु त्या बातम्या होतात, त्या समाजमनावर कशा परिणाम करतायत याकडेही काही जाणकार सोबतच्या लोकांनी, त्यांच्या सहयोगी कार्यकर्त्यांनी लक्षात घेतले पाहिजे. आणि चुकीच्या गोष्टी काही लोक स्प्रेड करतायत ते पण टाळलं पाहिजे. कारण जो ताकदीचा लढा मागचा 30-40 वर्षाचा आणि ह्या 3-4 महिन्यातला ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक जरी असला तरी सगळे लढे हे सारखे असतात. मग मराठ्यांचे असो किंवा अजून इतरांचे असो, लढा हा पोटतिडकीनं लढला जातो. आणि आत्ता जर तो लढा जरांगे पाटलांच्या निमित्ताने ताकदीनं पेटला असेल तर त्यांचा तो संघर्ष वाया गेला नाही पाहिजे, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. कारण पाटलांना सुद्धा बदनाम करायला काही तथाकथित यंत्रणा काम करते. एखादी भूमिका तोडून मोडून दाखवून काही जण घाणेरडे त्यांच्या पोळ्या भाजण्याचं काम करतायत. त्याही नतद्रष्ट लोकांना या माध्यमातून सांगू इच्छितो की खोट्या बातम्या तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याचे शब्द मोडून तोडून जर बदनामी करणार असाल तर तुम्हाला सुद्धा त्याच पाताळात आमच्यासारखे बळीराजा त्याच्यावर तुम्हाला पायदळी तोडून सुद्धा पुढे जाऊ शकतात. कारण जरांगे पाटील सारखे किंवा इतर त्यांचे सहयोगी जे काही सहकारी आहेत बिचारे ताकदीनं हे करतायत. मग एखाद्याला हिरो करण्यासाठी दुसऱ्याला झिरो करून किंवा दुसऱ्याला झिरो करून तिसऱ्याला हिरो करण्याच्या भानगडीत जो कष्ट करतोय त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. म्हणून सरकारने सुद्धा गांभीर्याने घेऊन वाटा आणि फाटे फोडण्यापेक्षा काय ते हक्काचं देणं आणि दिलं गेलं पाहिजे, अन्यथा सरकारला सुद्धा सुट्टी नाही. पण सरकार आता दिलेला शब्द तर फिरवणार नाही, एवढं मात्र अपेक्षा आहे, ती पाळण्याचा प्रयत्न करा. काय म्हणतात? आणि ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर आज समाजहिताच्या काही गोष्टी सुद्धा होणं अपेक्षित आहे. तो लढा महत्वाचा आहे. म्हणून श्रीलंका तर होऊच द्यायचं नाही, पण लढाई तुम्ही तर आता गुलाल उधळलाय किंवा जल्लोष केलाय, त्याच्यामुळं परत एकदा ते काय करण्याच्या भानगडीत पडू नका, एवढंच माझं सांगणे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.